हॅलो गाईज, शुभ दुपार. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी आलेलो आहे आमच्या घरच्या देवांच्या पाया पडायला, वांगणी. जेजुरीचा खंडेराया, खंडेराया, आला भक्तांना तराया, तराया. हे गर्दी जत्रेला, गर्दी जत्रेला, गर्दी जत्रेला, गर्दी जत्रेला, खंडोबारायाचं येडबाई
लागला
मी आता इथे माझ्या घरच्या देवांच्या इथे पोचलेलो आहे. इथे पोरं बघ कशी बसली आहेत पाया पडून वगैरे.
रे का झाली तू शाळेत? हा हा, शाळा.
येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा येलकोट. घे पाय पडून घे.
ती मोठी बोतल आहे ना, ते पाण्यात यायची आणि ग्लास ते.
बघा गाईज, समीक्षा मुलगी कशी पाया पडते घरच्या देवांना. आता मी सुद्धा घेतो पाया पडून. घेऊ पण त्यासाठी. इथे असं.
त्याच्यात नाही येत ना नारळ. बऱ्याच जणींना तीन तीन जणी आहेत.
जास्तच.
अरे फसलो आपण.
देवा, काय चुकला मापला असेल तर माफ कर. माझ्या पूर्ण बैकर कुटुंबाला सुखाशी राहू दे सर्वांना. जय खंडोबा. तर चला गाईज, आमचा इथून पाय पडून झालेलं आहे आणि प्रसाद पण खाल्लेला आहे. तर चला गाईज, भेटूया आता. बाय दीदी.
बाय.
चला भेटू मंडई परत. ताई कुठे गेली?
बघा, ताईने आमच्या दुकान खोललेलं आहे. ताई, चला भेटू.
बाय.
गाईज, आम्ही आत्ता आलेलो आहोत ढवलेगावच्या महादेव मंदिर. पडशील पडशील, नीट चाल. गाईज, बघा इथे कसं पद्धतशीर सगळं व्यवस्थित महादेवाचं मंदिर. बाजूला बघा नदी कशी आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. श्री आत्मलिंगेश्वर महादेव मंदिर, ढवळे वांगणी. लॉक मारून ठेवलेलं आहे. जय भोलेनाथ, बम बम बोले, हर हर महादेव, हर हर महादेव. गाईज, इकडे बघा कशी नदी आहे आणि नदीमध्ये आंघोळ करतायत. बाजूला नदी आहे, किती छान वाटतंय निसर्ग.
थांब, थांब, थांब. बाबू, तिथे नको जाऊ. इथे थांब. बाप्पा, तिथे बघ किती आहेत.
हाय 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 हाय. तर गाईज, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर माझी मुलगी बोलते की पप्पा, एक नवरात्रीचं देवीचं गाणं होऊन जाऊ द्या.
बोलू?
दुर्गे दुर्घट पारी, तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव जय देवी जय देवी. गाईज, आम्ही कोणत्याही मंदिरा ठिकाणी गेलो तर आमचं थोडंफार गाणं आम्ही घेतोच. नागेंद्रहाराय त्रिलोचनायं ब्रह्मांडरागाय मम शिवाय, नित्याय शुद्धाय दिगंबरायं तस्मै नकाराय नमः शिवाय. नित्याय शुद्धाय दिगंबरायं तस्मै नकाराय नमः शिवाय. हर हर शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेवा. जय भोलेनाथ. तर चला गाईज, इथून निघतोय आम्ही आता. आता गेल्यावर भेटू घरी. माझ्या देवांच्या पाया पडून घरी आलेलो आहे. तर मला घरी आल्या आल्या हा व्हिडिओ लावूशी वाटला मच्छीचा. तर रस्त्यामध्येच ही मावशी नेमकी मला भेटली. तर मावशीला बोललो, 2 मिनटं जरा घरी चल ना, पटकन पटकन घरी चल ना, कारण तिला मच्छीमध्ये ती बिझी असते. तर तिला हा व्हिडिओ बघायला भेटला नाही. तर मी बोललो, चल तुझ्या मिस्टरांचा व्हिडिओ लावू आपण घरी. आणि माझा गुलशन मित्र, त्याचे वडील बघा, हा व्हिडिओ लावलाय.
मामा, जय बोले.
आणि हे बघा, मावशी बघणार आहे आता व्हिडिओ.
बाबा, डायरेक्ट सुरात वरती घेतला. जय बोले. मामा, खपली का नाही मच्छी?
काय चालले आपलं, धीरे धीरे खपते.
मग एक गाणं होऊन जाऊ दे ना. घे गाणं कुठला तरी मच्छी हो, घे कुठला तरी गाणं मच्छी हो.
अरे मच्छी घेतल्यावर लोक मला हसतील बाकी.
नाही नाही, कला असेल तुझी कला आहे, ती कला दाखवायला लाजायचं नसतं मामा. घे मामा.
हे बाई, नको रे बाबा.
बघ मामा, लाजतं कला दाखवायला. चल मामा, भेटू ना. तुझी इच्छा नाही ना गाणं बोलायची?
एक करायला गाणी बोलत.
हा, जुरुसच बोल, जुरुस जुरुस.
गाईज बघा, मावशी कशी व्हिडिओ बघणार आहे आता.
बोलायला. बघा आता मच्छीच्या गाणं याच्यावर कुठलं तरी गाणं बोलणार आहे का मामा? मामा बोल गाणं, चल एक होऊन जाते.
या या कोल्याचा बोंबील हलवा, अहो या या.
किती भारी गाणं घेतलेलं आहे मामाने आमच्या.
बोंबील हलवा आणि जवला, अरे कोलबी त्याची पलवा.
बघला मामा.
कोल्याचा बोंबील या या कोल्याचा बोंबील हलवा.
जागच गाणं तयार करतो ना.
मामा एक नंबर. बघा मामाने किती छान गाणं बोललेलं आहे मामा. चला भेटूया आता मामा, बाय बाय.
तर चला गाईज, आमची तयारी झालेली आहे आता आणि आम्ही चाललेलो आहोत. तुम्हाला ते दुर्गा मंदिर दाखवलं आहे, तिथे नवरात्र जोरात होते. तर आज पहिला दिवस आहे. तर आज आहे पिवळा कलर. माझ्या मुलीने पण पिवळा कलर घातला आहे बघा. तर चला, तर गाईज, आम्ही आत्ता आलेलो आहेत मंदिराच्या इथे. तर लाइटिंग बघा कशी दिसते. आणि उद्याची तयारी चालू आहे. गाईज बघा किती छान सजवलेली आहे दुर्गा माता. जय दुर्गा माता. आणि चला, आम्ही आता दांडिया नाचायला जाणार आहे. तर चला गाईज, दांडियामध्ये भेटूया आपण.
सरळ ठेवा ना ताई.
बाय.
चेहऱ्याची मुवमेंटनी तुम्हाला बिस्किट द्यायला स्टार्ट.
बिस्किटाची गेम चालू आहे गाईज.
ओम, सगळ्यांनी शांती घ्या, त्यांना खेळू द्या व्यवस्थित.
बिस्किट डोळ्यावरून पडला नाही पाहिजे.
बिस्किट कोणाला खाली पडलंय लगेच.
गाईज, बिस्किट डोळ्यावरून पडला नाही पाहिजे.
ए शांती ठेवा रे. हे लहान पोरं थोडं पाठी आहे, त्यांना धक्का लावा तुम्ही.
हो, तुमचा नवरा आला. हा, पडला बिस्किट.
कोण आउट कोण आहे? हा चला, थांबा थांबा, तुम्ही सगळे बाजूला व्हा.
नवरा आला बोललो म्हणून पडला बिस्किट.
ए इथं लक्ष ठेवा, हात लावू नका, हात लावू नका. चला आउट. एक मिनिट थांबा वहिनी, तुम्ही करू शकता. ए शांती ठेवा सगळ्यांनी रे, त्यांना खेळू द्या. होऊ शकतं, हसू नका. चला दुसरं कोण येत आहे? चला खुर्चीवर बसा, बाजूला व्हा सगळे बाजू.
गाईज, कोणीच बिस्किट खाल्ला नाही.
चला नेक्स्ट. सगळ्यांनी शांत झाला तर ते खेळतील व्यवस्थित, त्यांना खेळू द्या. नाही नाही नाही, अहो साहेब, हा खेळ आहे ना अत्यंत कठीण खेळ आहे. संगीत खुर्ची नाहीये ती, ती डोळ्यांची खुर्ची चालू आहे. चला बाहेर. एक लक्षात ठेवा, तुम्ही लोक आहे ना गेले का आउट?
तोंड.
कोण तीन आउट? हा चला एकच.
अरे, एक बाकी आहे ना. दीपू, तुझा मोबाईल कुठे चाललाय? बरोबर आहे.
लहान पोरं बाजू, परत सांगतो बाजूला व्हा. तुम्ही खेळणार आहेत का कोण?
गालावर कळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची.
मुलींना पण चान्स आहे. लहान मुलं कृपया करून पाठीमागे सरका.
हिची चाल तुरु तुरु उडतय कॅस बोरो बोरो, डाव्या गालावर वाट,
अरे एक तरी, एक कोणतरी भेटते का नाही यावेळेस?
डाव्या गालावर वाट.
शांती.
जीप मोठी करा थोडी, जीप मोठी करा.
अरे ते जिंकू शकतात, तुम्ही लोक मस्ती केली ना ते हारणार. तुम्ही शांत राहा. कृष्णाने डाव मारलेला पण तुम्ही लोकांनी ओरडून त्यांना हरवलं. हा.
त्यांचा त्यांच्यावर कॉन्फिडन्स पाहिजे, इतरांकडे लक्ष देऊ नका मग तुम्ही जिंकायचं तर.
ते बिस्किट उचला पायाखालचं.
हा हा.
चला, होत आहे, होत आहे, होत आहे, होत आहे, झालंय, झालंय.
Oh my.
हा, येस येस. सारिका बाई यांचं नाव लिहा.
गाईज, आता पण बिस्किट कोणी खाल्ला नाही.
अरे दोन. हात लावू नका. अरे करू शकतात, करू शकता तुम्ही लोक, करू शकता रे पोरींनो. तुम्ही सर्व अंगावरती पडणार आहे त्या पोरींच्या.
अरे नुसता बिस्किट ठेवून बसले, जीप कोण बाहेर काढेल?
चला अरे मुमेंट. एक, दोन, तीन. होऊ शकता, होऊ शकता. पाठीवाले तुम्ही. होणार, होणार, होणार. हा तू कामा तोंडात गेला पाहिजे. चला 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 चला.
हात नाही लावायचा.
चल चल.
दीदी वाह दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this?
दीदी वाह दीदी. दीदी.
ही जिंकलेली आहे, नाव नाही माहिती.
मुवमेंट कर बाळा. एक, तुला 10 पर्यंत सांगतो, मुवमेंट चालू ठेव. दोन, झोपली नाहीस ना? तीन, चार. थोडा चेहरा वरती कर तू, थोडा चेहरा वरती कर, करू शकतेस तू. 5, 6, 7, 8, 9, 9:30. लहान पोराने पाठीवा. हे आरामशीर करतो आम्ही इथंच आहे. पहाटे 5, 5:30 पर्यंत आहेत आम्ही इथं. बस चला.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
गरबा संपलेला आहे गाईज आमच्या इथला बारकूपाड्याचा. तर आम्ही आता चाललेलो आहोत घरी.
आता परत सांगतो, ही फायनल आहे.
तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye, जय एकविरा.
काही नाही.